रसिक हो नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात, ज्यात उर्वशी, लोपामुद्रा, सुजाता, शर्मिष्ठा, देवयानी, शकुंतला, जरिता लपिता, कुंती माद्री, सुभद्रा, रुक्मिणी, द्रौपदी, उलुपी, चित्रांगदा, स्वाहा, पुलोमा, सावित्री, दमयंती, शची या असंख्य स्त्रिया एकामागून एक मी आपल्यासमोर आणणार आहे. विदुला. श्रीकृष्ण शिष्टाई करता धृतराष्ट्राकडे आला असताना विदुराच्या घरी राहत असलेल्या कुंतीला तो भेटला. तेव्हा कुंतीने त्याच्याकरवी आपल्या पुत्रांना राजधर्माने युद्ध करून आपले राज्य परत जिंकण्याचा आणि द्रौपदीच्या अपमानाचे परिमार्जन करण्याचा निरोप दिला आणि आपल्या या निरोपाला वजन प्राप्त करून देण्यासाठी तिने विदुलेचा दाखला दिला. कोण ही विदुला? विदुला कुलीन, यशस्विनी, तापट, क्षात्रधर्मरत, निग्रही, दूरदर्शिनी, बहुश्रुत व राजसभेमध्ये विख्यात होती. तिचा विवाह सौवीर नरेशाशी झाला होता. तिच्या पतीच्या मृत्यूनंतर तिचा पुत्र संजय गादीवर आला व राज्यशकट हाकू लागला. त्याच्या दुर्दैवाने सिंधू राजाने त्याच्यावर आक्रमण केले व त्याचा पराभव केला. अननुभवी संजय या पराभवामुळे खचला व खिन्न राहू लागला. त्याला जेवणखाण गोड लागेना. एखाद्या आजारी माणसासारखा दिसणाऱ्या आणि निराशेच्या गर्तेत सापडलेल्या आपल्या पुत्राचा विदुलेला अत्यंत संताप आला व तिने त्याची निर्भर्त्सना सुरू केली. ती संजयाला म्हणाली, हे मूढा, तू खरेच माझ्या आणि तुझ्या पित्याच्या पोटी जन्म घेतला आहेस काय?
तू पूर्ण जीवनभर असाच नैराश्येच्या गर्तेत पडून राहणार आहेस काय? हातपाय गाळून बसण्याऐवजी तू मरत का नाहीस? अरे उठ, काही पराक्रम कर. असा कोंड्याच्या अग्निप्रमाणे नुसता धुमसत राहू नकोस. तू टेंभुर्णीच्या कोलिताप्रमाणे पेटून उठ. प्रयत्न न करता तुला यश मिळणार आहे काय? काहीतरी उद्योग करीत राहा. जय पराजयाची चिंता करू नकोस. साम दाम भेद हे उपाय करण्याची वेळ निघून गेलेली आहे. आता फक्त दंड आणि दंडच, तोच कामी येणार आहे. अरे नपुसका, तू फक्त जनसंख्येची भरती करण्यास जन्माला आलेला आहेस काय? तुझ्यासारखा पुत्र मातेच्या विष्ठे समान असतो, निरुपयोगी. तुझ्यासारख्या निष्क्रोध, निरुत्साही नपुसक शत्रुनंदन पुत्राला कोणतीही क्षत्राणी जन्मास न घालो. शूर, तेज संपन्न, विजीगिशू सिंहासारखा पराक्रमी राजा मृत्यू पावला तरी त्याची प्रजा सुखी असते, कारण त्यांच्या संरक्षणाखातर त्याने आपल्या स्वतःच्या प्राणांची आहुती दिलेली असते. यावर संजय म्हणाला, माझ्या मृत्यूनंतर मी तुझ्या दृष्टीआड झालो तर तुला पृथ्वीचे राज्य जरी मिळाले तरी तुला त्याचा काय उपयोग आहे? एकुलत्या एक पुत्राच्या मृत्यूचे चिंतन करणारी तू पहिली आई असशील. त्याचे ते मवाळ बोलणे ऐकून विदुलेचा क्रोधाग्नी आणखीनच पेटला व ती म्हणाली, तू असाच बसून राहिलास तर तुझे मित्रही शत्रूला जाऊन मिळतील. अरे तुझे नाव संजय आहे याची थोडी तरी लाज बाळग. नाव सोनूबाई आणि हाती कतलाचा वाळा. संजय नाव असताना तुला जय मिळवण्याची गरज वाटत नाही? निदान तू तुझे नाव तरी सार्थ कर. असा युद्ध विन्मुख होऊ नकोस. दारिद्र्य हे मृत्यूपेक्षाही वाईट आहे. मी उच्च कुळात जन्मास आले. एका सरोवरातून दुसऱ्या सरोवरात हंसाने जावे तशी मी एका उच्च कुळातून दुसऱ्या उच्च कुळात प्रवेश केला. सर्व शुभ लक्षणांनी संपन्न असल्यामुळे पतीला परमपूजनीय अशी त्याची हृदयस्वामिनी झाले. त्यांनी मला सुखाच्या राशीवर बसविले. आता बघ, तुझ्या दुर्बलतेमुळे आता आमचे नोकर चाकरही आम्हा सोडून जात आहेत. मी किंवा तुझी पत्नी आम्ही तुला अत्यंत दयनीय अवस्थेत दिसलो तर तुला मृत्यू ही श्रेयस्कर वाटेल.
माझ्यावर जर दुसऱ्या कोणाचा आश्रय घेण्याची वेळ आली तर मी या जीविताचा त्याग करेन. तू युद्धात शत्रूला ठार करून स्वधर्माचे पालन कर. तुला दास म्हणून जगताना बघण्याचे दुर्भाग्य माझ्या नशिबी न येवो. सनातन क्षात्र धर्माचे रहस्य मी जाणते. जो कोणी क्षत्रिय कुळात जन्मास आला आहे त्याने भयाने किंवा उपजीविकेकडे डोळे ठेवून कुणापुढे वाकू नये. ताठ राहणे हाच पुरुषार्थ आहे. माझ्या वीरबुद्धी असहिष्णू निर्दय माते, लोखंडाला ठोकून ठोकून त्याच्यापासून तुझे हृदय तयार केलेले आहे. काय हा क्षात्र धर्म? मी काय कुण्या परक्याचे पोर आहे म्हणून तू मला युद्धावर धाडते आहेस? मी तुला पुत्रप्रेमापोटी बोलले नाही तर माझे प्रेम गाढवीच्या प्रेमासारखे निर्बल व निरुपयोगी होईल. अगं, माझ्यावर थोडी तरी दया कर, थोडी गप्प बस, किती बोलशील? संजया, संजया, तू मला माझे कर्तव्य शिकवतो आहेस, तसेच मीही तुला कर्तव्याची जाण करून देणार आहे. तुझ्या डोक्यात जोपर्यंत प्रकाश पडत नाही तोपर्यंत मी बोलतच राहणार. माते, माझ्याजवळ ना धनबळ ना सैन्यबळ. मी तर पापी माणूस जसा स्वर्गाची आस सोडतो ना, तशीच राज्य मिळवण्याची आशा मी सोडून दिलेली आहे. तुझी बुद्धी परिपक्व आहे, तेव्हा तूच मला योग्य मार्गदर्शन कर. कर्मफलाची अनिश्चितता आहे म्हणूनच कर्म करायचे नाही ही कुठली पद्धत? कर्मफलाचा अभाव हा कर्म न करण्याचा एकमेव परिणाम आहे. सफलता मिळेलच असा दृढ विश्वास धरून पुरुषाने सतत जागृत राहावे, उद्योगी राहावे व शुभ कार्यात तत्पर असावे. कोणतीही आपत्ती आली तरी राजाने धैर्य सोडू नये. तुझ्या अंगी सामर्थ्य, पराक्रम, बुद्धी किती आहे हे बघण्यासाठी मी बोलत होते. अरे, तू कल्पनाही करू शकणार नाही अशी संपत्ती आपल्याजवळ आहे. मी ती सर्व संपत्ती तुला देईन. तू फक्त तुझा पराक्रम दाखव. माते, तू भावी कल्याणाकडे लक्ष देणारी आणि मला योग्य मार्ग दाखवणारी आहेस. मी शत्रुरूप सागरात बुडत असलेले हे राज्य वर काढीन आणि युद्धरूप कड्यावरून उडी मारून जीव तरी देईन. आता बघ मी कसा पराक्रम करतो ते. मातेच्या वाग्बाणांनी प्रेरणा दिल्यामुळे जातिवंत घोड्याप्रमाणे आक्रमक होऊन संजयने युद्धात मोठा पराक्रम गाजवला व विजयश्रीला खेचून आणून मातेला आणि प्रजेला आनंदी केले.
विदुलेत असलेले हे सर्व गुण कुंतीकडेही होते. त्यामुळेच तिने विदुला व संजयचा हा संवाद आपल्या मुलांसाठी निरोप म्हणून निवडला. विदुला युद्धाची भीती बाळगत नाही. आपला मुलगा क्षात्रधर्म पाळत नाही असे दिसताच ती अत्यंत कटू शब्दात त्याची कान उघाडणी करते. एकुलता एक पुत्र असला तरी त्याचे अनाठाई लाड करणे अयोग्य आहे हे ती जाणते. अशा माता ज्या समाजात असतात त्याच समाजाची उन्नती होऊ शकते हे निश्चित. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या नवप्रेरणा एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.